लोणचं घातल्यानंतर त्याची घ्यायची काळजी, तर झाकणातून कधीही हवा बंद ठेवायचं झाकण एकदम, त्यामधून अजिबात मच्छर कसलंच किटाणू गेला नाही पाहिजे. असं तोंड वरनं बांधून टाकायचं की त्यामुळे त्यामध्ये काहीसुद्धा जात नाही आणि लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. जर त्यामध्ये एखादं चिलट गेलं ना तर लगेच लोणचं खराब होतं, त्यामध्ये आळ्या पडतात. तर पहा, उन्हाळ्या दिवसातलं पहिलं काम म्हणजे लोणचं. 12 महिन्यासाठी आपण जे करून ठेवतो छान असं. तर मी आले बाजारात कैऱ्या नेण्यासाठी आणि घरी आपल्याकडं अडकित्ता नाही आहे म्हणून मी बाजारातूनच घेऊन तिथंच धुवून आणल्या आणि त्यांच्याकडंच फोडायला दिल्यात. तर चला मी आता कैऱ्या फोडून घरी आणून मी रात्रभर सुकवल्या. दुसऱ्या दिवशी आत्ता 4 वाजेपर्यंत त्या उन्हामध्ये सुकवल्या, कारण ऊन जास्ती नाही आहे. आणि ना त्यामध्ये हळद मीठ मी अगोदर काहीच घातलं नाही, तशाच सुकवल्या, त्याचं पाणी सगळं त्यामध्ये मुरलं आहे. आणि आता मी त्या सुकल्याच्या नंतर त्यात हळद मीठ घालून घेते. आता या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं ना, एक काय 2 वर्षसुद्धा लोणचं कधीच खराब होणार नाही. खूप छान लागतं, कारण त्याचं पाणी पण निघून जात नाही आंबट. आणि खायला तर ना बघा आंबट तिखट आणि गोड सगळ्याची चव इतकी छान लागते ना. तर हे पहा, मीठ हळद टाकून मी छान असं कालवून घेतलं आहे आणि आता ते मी एका पातेल्यामध्ये ठेवणार आहे रात्रभर, कारण ना लोणच्याची प्रोसेस म्हणजे कमीत कमी 3 दिवस तरी लागतात त्याला. तर मी आता यामध्ये ठेवणार रात्रभर हे मुरायला आणि उद्या सकाळी मी ते बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे हे मी तुम्हाला नक्कीच दाखवते. आणि खरंच एकदा हे लोणचं करून पहा आणि जोडी सासू सुनेच्या या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. लोणचं करायचं म्हटलं की पहिलं आलं बरणी, त्यासाठी हे चांगली पाहिजे तर आपलं लोणचं वर्षभर छान असं टिकतं. तर आपली बरणी आहे 3 किलोची, या 3 किलो लोणचं बसतं. तर आता मी हिला चांगली छान अशी घासून पुसून मस्त केलेली आहे आणि लोणच्याला पाणी अजिबात लागलं नाही पाहिजे. तर पहा, आपण या कैऱ्या रविवारी आणल्यात, त्या फोडल्या चांगल्या आणि रविवारी रात्री सुकायला ठेवल्या, काल पण दुपारपर्यंत सुकवल्या. त्यानंतर मी त्याला हळद मीठ लावलेलं आहे. आता काही जण काय करतात, अगोदर हळद मीठ लावतात, त्याचं पाणी काढतात, तर मी असं केलेलं नाही. तर हे असं सुकवल्या. आता बघा, यात हळद मीठ घातलं तर याला पाणी सुटलेलं नाही किंवा काहीच नाही, एकदम छान लोणचं होतं आणि 2 वर्ष खराब होणारं नाही हे लोणचं. तर आता त्यामध्ये आपल्याला आज मसाला घालायचा आहे, कारण लोणच्याची प्रक्रिया अशी आहे की याला 2-3 दिवस पूर्ण लागतात. तर आता आपण यामध्ये मसाला घालणार आहे.
तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मसाला. तर आता घरीच बनवायचा होता, पण आपल्या मुलाने 2 पुड्या आणल्या, त्याच्यामुळं मला आता काही घरी बनवत नाही आहे मी. तर हे बघा, हे रामबंधू मसाल्याच्या 2 पुड्या. आणि जर कोणी नवीनच करत असेल ना तर घरी करण्यापेक्षा या जर पुड्या आणल्या ना तर त्याचं अचूक प्रमाण असतं. तर आता मी या दोन्ही पुड्या घालणार आहे. तर 1 किलोला 1 पुडी घालायची असते. तर माझा कैऱ्या 3 किलो आहेत, तर मी ह्या 2 पुड्या घालणार आहे. तर बघा आता जर आपण म्हणजे मसाला जर विकतचा नसेल तर याला काय मोहरीची डाळ आणि हिंग, लवंग, मिरी आणि मेथ्या हेच असतं मसाला, त्यामध्ये दुसरा काहीही नसतो. आणि मीठ असतं. तर आपण यात पण मीठ टाकलं आहे, लोणच्याला मीठ हे जास्तीचंच लागतं. आणि ही मिरची पावडर तिखट, कारण आपल्याला आंबट, गोड आणि तिखट या तिन्हींचं प्रमाण सम घ्यायचं आहे. तर एवढी मिरची पावडर घेतली आहे मी आणि यामध्ये पण मिरची पावडर असते, त्याच्यामुळं जपून घ्यायचं. आणि हा एवढा गूळ घालणार आहे मी, कारण कैरीचं मी पाणी काढलेलं नाही आहे, ते पाणी त्यातच मुरलं आहे, मग ते छान लागतं आंबट, गोड आणि तिखट. तर त्यामध्ये आता आपल्याला हा गूळ आणि हे मसाले टाकायचे. तर ही एक पुडी मी फोडते आता. आता या पुड्या आणल्या नसत्या ना तर मग मी घरीच करणार होते. अगदी आपण मोहरी घरी भाजून पाट्यावरती सुद्धा त्याची डाळ करता येते वाटून, एकदम छान होते, अगदी टरकलं निघत्यात, मस्त डाळ होत असते. पण आता या पुड्या आणलेल्या होत्या त्यामुळे मी या पुड्याच घालते. तर आता आपण यासाठी ना अर्धा किलो तेल गरम करून घेतलं आहे. तर मी या तेलाला ना छान अशी उकळी घेतली आणि ते गार करायला ठेवले. आता ते काही गार झाले, अजून थोडंसं गरम आहे, पण आपण ना यामध्ये हा मसाला टाकणार आहे. गार करूनच टाकायचं, गरममध्ये नाही टाकायचं. आणि कैरीचं लोणचं खराब होतं जर गरम तेल त्यामध्ये ओतलं तर. आणि काही वेळेस कसं असतं, खरकटं तेल म्हणजे थोडक्यात काही तळून घेतलेलं जे तेल असतं ना उरलेलं, ते सुद्धा कधी टाकायचं नाही. साधी भाजी केली तरी ती खराब होते. त्यामुळं लोणचं हे खूप दिवस टिकणारे वस्तू आहे, त्यातसुद्धा टाकायचं नाही. तर आता त्यामध्ये आपण ह्या 2 पुड्या टाकून घेऊया. आपण साधारण अर्धा किलोला जास्ती तेल आहे हे, या 3 किलोला टाकले. आणि नंतर अजून आपल्याला त्यामध्ये एक 100 ग्रॅम तरी नक्कीच तेल बसल.
याच्या लोणच्याच्या वरती तेल जर आलं ना तर लोणचं कधीच खराब होत नाही. आणि लोणचं जर जास्त दिवस टिकवायचं असेल ना तर मुळात बरणीचं झाकण हे चांगलं पाहिजे. बरणीचं अजिबात त्यात बाहेरची काहीच जाऊन द्यायची नाही, हवा जाऊन द्यायची नाही, काही नाही. झाकण पॅक बंद पाहिजे. पॅक बंद झाकण असेल ना तर लोणचं खूप दिवस टिकल्या जातं. त्याला बुरशी येत नाही, काही येत नाही. फक्त झाकण पॅक बंद पाहिजे. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे हा लसूण. तर बऱ्याच ठिकाणी पाहते मी लोणच्यामध्ये लसूण घालत नाही, पण एकदा लसूण घालून पहा किती छान होतं. आणि याच्या पाकळ्या बघा किती बारीक आहे. हा गावरान लसूण आहे आणि हा सोलायला खूप अवघड जातो. याला डब्बल पाकळी असते अगदी. याच्या पाकळ्या कशा असतात विलायती लसणाच्या, झाड झाड आणि मोठे मोठे सालं असतात त्याचे कडक. तसं या लसणाचं नसतं, याला पातळ साल आणि डबल पाकळ्या त्याला साल असते डबल. तर लसूण ना असं छान एकत्र करून घ्या. लसणाची पाकळी जर तेलामध्ये छान भिजली ना तर खारामध्ये त्या इतकी मस्त लागते ना, खूप मस्त लागतं लसूण. लसूण अवश्य घाला लोणच्यामध्ये. मी बऱ्याच जणांचं पाहिलं आहे लसूण घालत नाही, पण आमच्याकडे लसूण घालतात. तर हे छान असं एकजीव करून घ्यायचं सगळं ढवळून आणि आपण बरणीत डायरेक्ट भरून मग त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. तर आपण हे बरणीमध्ये सगळ्या फोडी भरून घेऊया. तर कधीतरी या पद्धतीने पण लोणचं करून पहा. आंबट गोड आणि तिखट खूप मस्त होतं. यामध्ये असा जास्त गूळ पण नाही आणि असं नाही की त्याचा पूर्णच आंबटपणा जातो. आंबट पण नाही लागत जास्ती, गोड पण नाही आणि तिखट पण नाही. तिन्हींचा समप्रमाण आहे. तर खूप मस्त होतं. पाणी न काढता आपण पाणी यात जिरवलेलं आहे त्याचं. अगदी मस्त लोणचं होतं. कधीतरी एकदा करून पहा आणि सांगा कसं झालं ते. तर हे बघा आपलं लोणचं एवढं आहे. अजूनसुद्धा यात 1 किलो कैरी बसू शकते. तेल पूर्ण गार झाल्याची खात्री केल्याच्या नंतरच तेल त्यामध्ये टाका, कारण ना तेल जर गरम असेल ना तर लोणचं आपलं खराब होणार आहे. तर अगदी छान असं मस्त सगळं ढवळून घेतलं आहे आपण आणि आता आपण हे यामध्ये ओतणार आहे. मस्त असं आपण यातमध्ये मसाला टाकणार आहे.
आणि आता हे चांगलं हलवून घ्यायचं. हे असं ना अगदी रोज आपण लोणचं काढतो ना त्यावेळेला असं मस्त हलवायचं की ज्याच्यामुळं ते सगळीकडे तेल छान लागतं. आणि कधीही लोणचं काढताना चमचा त्यामध्ये ठेवायचा नाही, चमचा लगेच बाजूला काढून ठेवायचा. चमचा त्यात राहिला ना की त्याला तांब लागते, त्या चमच्याला तांब लागून द्यायची नाही, लोणचं खराब होत नाही. आणि हे लोणचं ना अगदी 2 वर्ष टिकणार आहे. तर हे बघा कसं छान दिसतंय लाल एकदम. तर पहा आपलं लोणचं कसं छान झालेलं आहे. आणि ते मी पुन्हा बरणीत भरून ठेवणार आहे. थोडंसं वरती काढलं कारण बरणीमध्ये ते आपल्याला नीट दिसत नव्हतं, त्यामुळे मी हे बाजूला काढलं. तर बघा त्याचा कलर आणि संपूर्ण आता त्याला मसाला खाली गेलेला आहे. तर बघा हे लोणचं, आणि तुम्ही हे करा, मस्त लागतं, आवडीने खाल सगळे. आणि त्यातमध्ये ना लसूण नक्की घाला. आंबट गोड आणि तिखट लोणचं आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मोठ्यापणानं सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.